स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राहता, नेवासा, श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करून 3 तलवारी जप्त केल्या आहेत. तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहे. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा दृष्टिकोनातून अवैध अग्निशस्त्रे, घातक हत्यारे वापरणारे, वाहतूक, विक्री आणि बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी जिल्हा पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 वेगवेगळी पथके स्थापन करण्यात आली असून त्यांनी राहता, नेवासा आणि श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत कारवाई केली. इंदिरानगर पुणतांबा येथील राहुल शिवाजी इंगळे याच्या ताब्यातून एक तलवार जप्त केली. त्याच्याविरुद्ध राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेवासा फाटा येथील शेखर दादासाहेब आहिरे याच्या ताब्यातून एक लोखंडी तलवार जप्त करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच रांजणखोल येथील राधाकिसन गणपत जाधव याला श्रीरामपूर शहरात तलवारीसह पोलिसांनी पकडले. त्याच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार राजेंद्र वाघ, बापूसाहेब फोलाने, दत्तात्रय गव्हाणे, विशाल दळवी, संदीप दरंदले, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदिवे, संतोष लोढे, सचिन अडबल, संदीप चव्हाण, रणजित जाधव, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट आणि उमाकांत गावडे यांनी केली.